सुद्धा अथर्व ट्रेडर्स निगडी यांच्याकडून 1000 रुपयाचा इनाम आहे. आपलं ऑनलाईन चेक करा.
सोडा 46 सुटला सुटला या मैदानाचा. 46 आणि 46 मध्ये रणसंग्राम चालू झाला. कोण होणार सेमीला पात्र? आदत बच्चे, ड्रायव्हर ड्रायव्हर, बैला बैलांच्या मध्ये लढत चालू आहे. सगळ्यांचाच कस पण आलाय. अतिशय सुंदर नानानं बाजी मारली.
गड क्रमांक 46चा निकाल, 46चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर नवली गाडी श्री स्वामी समर्थ प्रसन्न कुमारी शौर्या दैवत गोवेकर, लोणंद कोरेगाव, काकासाहेब सरगर माळशिरस या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या विठ्ठल नाराजचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. मा तुळजा भवानी प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, जयेश अभिजित भैया पवार साखरवाडीकरांचा या ठिकाणी वेगाचा शेवट सर्जा पाहिला आणि त्याच्याबरोबर डावीला पाहिला रेड्डे माळशिरस मोटेश्वरकरांचा मास्तर ना.